चोराच्या उलट्या बोंबा ही जी म्हण आहे ती या सरकारला लागू होते. दोन हजार चौदा मध्ये मराठा, धनगर, गोवारी, हलबा या समाजाला आश्वासन कोणी दिलं होतं की आमचं राज्यात आणि केंद्रात सरकार आल्यानंतर आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. मग केंद्रात आणि राज्यात तुमचं गेल्या दहा वर्षापासून सरकार आहे, तर तुम्हाला आरक्षण देण्यासाठी थांबवलं कोणी होतं? आणि आपण आता पाहिलं असेल की मराठा आरक्षणाचा जेव्हा विषय आला होता त्यावेळेसच uddhav thackeray साहेबांच्या काळात असतील, एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात असेल, आम्ही लोक एक सर्वपक्षीय मिटिंग झाली, त्याच्यामध्ये आम्ही ती जी भूमिका मांडली ती भूमिका मांडलेलीच आहे. मग ह्या सरकारला आरक्षण द्यायचंच नाही आणि राज्य असं पेटवत ठेवायचं आणि मूळ मुद्द्यापासून जनतेला डायव्हर्ट करायचं आणि राज्याची तिजोरी लुटायची, ही भूमिका जी भाजपची आहे, या सरकारची आहे, ते स्पष्ट होत आहे. यांनी सांगावं की जरांगे पाटलांसोबत यांचं बोलणं काय झालं, तुम्ही गुलाल कसा उधळला होता, त्याचं उत्तर देणार नाही. स्वतः एकनाथ शिंदेंनी गुलाल उधळला होता की आम्ही मराठ्यांना न्याय दिला. आता देवेंद्र फडणवीस तुम्ही ओबीसी संघटनेच्या लोकांबरोबर काय बोललात ते जनतेला सांगा ना. विधानसभेचं अधिवेशन चालू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये आपली भूमिका मांडायची नाही आणि अंधारात राहून राज्याच्या जनतेला अंधारात ठेवायचं. तुम्हाला खरंच मराठ्यांनाही आरक्षण द्यायचं नाही, ओबीसीच्या पोरांच्या स्कॉलरशिप पण द्यायच्या नाही, त्यांच्यासाठी वसतिगृह द्यायचे नाही, भटक्या विमुक्त जातीच्या लोकांवर अन्याय करायचा, शेड्यूल कास्टचा आणि आदिवासीचे मिळालेले पैसे आपल्या जाहिरातीवर खर्च करायचे. आज जी काय या राज्याच्या बहुजनांची आणि या राज्याच्या जनतेची जी अवस्था या सरकारने करून ठेवलेली आहे ती राज्यातल्या जनतेला कळते आहे. आणि म्हणून या सरकारने आज विधानसभेमध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसीच्या प्रश्नाबाबत जे का बोलणं झालं यांचं, हे राज्याच्या जनतेला यांनी सांगावं आणि ती भूमिका आमची आज आहे. आम्ही विधानसभेत आज ती भूमिका मांडू. सरकारने खोटारडेपणा अजिबात करू नका आणि राज्याच्या मराठा आरक्षणाच्या बाबत, ओबीसीच्या प्रश्नाबाबत जी काय भूमिका असेल सरकारने विधानसभेत जाहीर करावी. आम्ही बिलकुल या राज्यामध्ये एकोपा राहण्यासाठी, राज्य एकत्रित नांदण्यासाठी, जाती जातीमध्ये जो वाद या सरकारने निर्माण करून ठेवलेला आहे तो वाद मिटला पाहिजे, ही भूमिका आमची आहे आणि congress ने ती भूमिका मांडलेली आहे. यांनी ज्या पद्धतीनं जे आयोग नेमलेत मराठा आरक्षणाच्या बाबत, त्या आयोगच खऱ्या अर्थानं चुकीचे होते. आपण पाहिलं की बिहारच्या सरकारने तिथं सेन्सस केला आणि ज्या पद्धतीनं आरक्षणामध्ये वाढ केली तर पाटणा हायकोर्टाने ते सगळं क्रॅश केलं. नरेंद्र मोदींच्या हातात, केंद्राच्या सरकारच्या हातात आहे की जे आरक्षणाचं जे सिलिंग लावलेलं आहे ते त्यांनी बाहेर काढावं, देशाचं सेन्सस करावं. ही भूमिका सातत्यानं आम्ही मांडलेली, आमचे नेते राहुल गांधीजींनी मांडलेली आहे. आणि तोच सेन्सस जो राष्ट्रीय सेन्सस राहील तो या प्रश्नाचा प्रश्न जे महाराष्ट्रामध्ये आज आरक्षणाचे प्रश्न निर्माण झालेत ते प्रश्न दूर करू शकतो. पण या सरकारची हिंमत नाही की नरेंद्र मोदींना जाऊन, देशाच्या प्रधानमंत्र्यांना जाऊन की आमच्या राज्यात हे प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी आपण राष्ट्रीय सेन्सस करा हे म्हणण्याची हिंमत या सरकारमध्ये नाही. लोकसभेमध्ये जे पन्नास टक्केचं आरक्षणाचं सिलिंग लावलं त्याला हटवलं पाहिजे, त्या पद्धतीचा कायदा लोकसभेत आणा हे म्हणण्याची हिंमत राज्याच्या एकनाथ आणि भाजपच्या सरकारमध्ये नाही, अशी ही परिस्थिती आहे. आणि विरोधकांवर आरोप करायचं हा खोटारडापणा आता तुम्ही थांबवा आणि राज्याच्या जनतेला वस्तुस्थिती मांडा, ही भूमिका congress पक्षाची आहे. मूळ प्रश्न आहे की महाराष्ट्रातल्या शिक्षण व्यवस्थेचे तीन तेरा वाजवण्याचं काम महाराष्ट्रातल्या या सरकारने केलेलं आहे. या सरकारने लाखो शिक्षकांची पदं भरली नाही, ज्या अर्धवेळ काम करणाऱ्या शिक्षकांना पूर्ण पगार द्यायचा नाही, शेतकरी सरकार शिक्षकांनी आपल्याच प्रश्नात गुंतवाय गुंतत राहायचं आणि पोरांना शिकवायचं नाही, हा प्रश्न या ठिकाणी झाला. आणि म्हणून महाराष्ट्र शिक्षणातला दर्जा आणि शिक्षण व्यवस्थेमध्ये मागं पडलेला आपण पाहतोय. आणि त्याच्यामुळे हे जे सगळं पाप शैक्षणिक व्यवस्थेतलं हे जे करण्याचं काम भाजप प्रणित एकनाथ शिंदेच्या सरकारने केलेलं आहे आणि त्याच्यासाठीच आज आमच्या आमदारांचं आंदोलन विधानसभेच्या पायऱ्यावर सुरू आहे.
एमसीएचे सचिव अजिंक्य नाईक हे अध्यक्षपदासाठी शर्यतीत दिसणार आहेत. तुम्ही देखील फॉर्म भरला आहे. अशा प्रकारे बघताय निवडणुकी.
आता आज फॉर्म भरण्याची वेळ आहे. आज आम्ही दोन वाजता फॉर्म भरायला जातो आहे आणि जे काही राहील त्या याच्यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये आम्ही सामोर जाऊ आणि आमची भूमिका स्पष्ट आहे की आज क्रिकेटच्या याच्यामध्ये जे होतकरू मुलं आहेत त्या मुलांना संधी मिळत नाही, त्याच्यातही राजकारण केलं जातं आणि म्हणून या क्रिकेट क्षेत्रामध्ये आम्ही लोकांनी जो प्रवेश केलेला आहे त्याच्यामध्ये आता आज दोन वाजता आम्ही जाऊन जेव्हा फॉर्म भरू त्यावेळेस काय चित्र राहील त्याच्यावर बोलू.
परिषदेची निवडणूक आहे नाना, इतर पक्षांनी आहेत त्यांच्या हॉटेलमध्ये ठेवण्याची सोय केलेली आहे. काँग्रेसची काय भूमिका आहे?
आम्ही रस्त्यावरचेच आहोत, त्यामुळे आम्ही इकडेच आहोत. चला, thank you.